श्री स्वामी समर्थ. अंगारकी संकष्टीची पूजा कशी करावी? गणेश पूजेसाठी दुपारी एक तासाचा मुहूर्त चुकवू नका. ज्येष्ठ महिन्यात मंगळवारी अंगारकी संकष्टी चतुर्थी आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्टी चतुर्थी व्रत असते. त्या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण राहते. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय उशिरा येईल, त्यामुळे उपवास करणाऱ्या चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागेल. अंगारकी संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस मध्ये यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार पंचवीस जून रोजी पहाटे एक तेवीस पासून सुरू होईल. ही तिथी पंचवीस जून रोजी रात्री अकरा वाजून दहा वाजता संपेल. उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत पंचवीस जून रोजी पाळण्यात येणार आहे. संकष्टी चतुर्थी दोन हजार चोवीस मुहूर्त संकष्टी चतुर्थीच्या दिवशी पहाटे ते दुपारी दोन बत्तीस पर्यंत श्रवण नक्षत्र आहे. त्या दिवशी ब्रह्ममुहूर्त सकाळी चार वाजून पाच मिनिटांनी ते चार वाजून पंचेचाळीस मिनिटांपर्यंत असेल आणि पूजेसाठी शुभ अभिजित मुहूर्त सकाळी अकरा वाजून छप्पन मिनिटांनी ते दुपारी बारा वाजून बावन्न मिनिटांपर्यंत आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं. त्यानंतर सूर्याला अर्घ्य द्यावं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करतेवेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणेश मूर्तीला प्रथम पाण्यानं आणि नंतर पंचामृतानं म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखरेच्या मिश्रणानं स्नान घालावं. त्यानंतर पुन्हा पाण्यानं स्नान घालावं. गणेश चालिसा, गणपती स्तोत्र, गणपती अथर्वशीर्ष किंवा मंत्र म्हणावेत. श्री गणेशाला वस्त्र घालावं. त्यानंतर मूर्तीला शेंदूर, चंदन, दुर्वा, फूल किंवा हार घालावा. धूप लावावा. त्यानंतर श्री गणेशाला मोदक, मिठाई, गूळ आणि फळांचा नैवेद्य दाखवा. नारळ आणि दक्षिणा द्यावी. कुटुंबियासोबत श्री गणेशाची आरती करावी. त्यानंतर हातात फूल घेऊन पुष्पांजली अर्पण करावी. शक्य असल्यास गणेशाच्या मूर्तीला एकच प्रदक्षिणा घालावी. त्यानंतर कुटुंबीयासमवेत श्री गणेशाला साष्टांग नमस्कार घालावा. या दिवशी श्री गणपतीची पूजा करताना तुळशीचा वापर करू नये.
अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. फलाहार, पाणी, दूध किंवा फळांचा रस घ्यावा. व्रतानुसार सर्व नियमांचं काटेकोर पालन करावं. तसेच या दिवशी गरजू लोकांना धन आणि धान्य दान करावं. गायीला अन्न किंवा हिरवा चारा खायला द्यावा. शक्य असेल तर एखाद्या गोशाळेला देणगी द्यावी. सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतीचं पुन्हा एकदा पूजन करून संकष्टी व्रत कथेचं पठण करावं. सायंकाळी पूजेवेळी श्री गणेशाला चंदनाचा गंध लावावं आणि मोदक किंवा मोतीचूर लाडूंचा नैवेद्य दाखवावा. चंद्रोदय झाल्यानंतर अंगारकी चतुर्थी व्रत सोडावं. हे व्रत केल्यास मंगळाचे सर्व दोष दूर होऊन कुंडलीतला मंगळ मजबूत होतो, असं जाणकारांचं म्हणणं आहे. हनुमानाचीही पूजा फलदायी. अंगारक चतुर्थीला श्री गणपतीसोबत श्री हनुमानाची पूजा केल्यास ती विशेष फलदायी मानली जाते. या दिवशी व्यक्तीने शेंदूरचा टिळा लावल्यास कुंडलीतल्या मंगळ ग्रहांचा दोष दूर होतो. अंगारक चतुर्थीला श्री गणपतीची मनोभावे पूजा केल्यास संबंधित व्यक्तीच्या जीवनातील सर्व विघ्न संकट दूर होतात आणि त्याला सुख समृद्धी प्राप्त होते. श्री गणपतीला आद्य देवता असंही म्हणतात. तो बुद्धी, बळ आणि विवेकाची देवता आहे. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीचं व्रत देखील केलं जातं. अंगारकी चतुर्थीला व्रत केल्यास वर्षभरातल्या सर्व चतुर्थीचं फल मिळतं आणि व्यक्तीच्या मनोकामना पूर्ण होतात. अंगारक चतुर्थीला श्री गणपती चार मस्तक आणि चार हातांच्या स्वरूपात असतो. श्री गणपतीचं हे रूप संकटमोचक मानलं जातं. त्यामुळे त्या दिवशी हनुमानाची पूजा केली जाते. मंगळग्रहाने श्री गणेश प्रसन्न व्हावेत यासाठी कठोर तपश्चर्या केली होती. म्हणून चतुर्थी मंगळवारी आल्यास ती अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल, असा आशीर्वाद श्री गणपतीने मंगळाला दिल्याची कथा प्रचलित आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका.